आपल्या सर्वांनाच गणपतीमध्ये चाहूल लागते ती हरतालिकेची. हरतालिका हा सण महिला वर्गाकडून केला जातो. त्यामध्ये कुमारिका, सवाशिनी आणि विधवा स्त्रिया हरतालिकेचा व्रत करतात. हरतालिकेचा हा व्रत गणपतीच्या आदल्या दिवशी केला जातो. हे व्रत करताना प्रामुख्याने ज्येष्ठा आणि कनिष्ठा या हरतालिका बाजारात येतात. महिला वर्गाची या हरतालिका घेण्यासाठी लगबग असते. विशेष म्हणजे या हरतालिकांसमोर शंकराची पिंड देखील असते आणि त्याची जीवाभावी पूजा देखील केली जाते. तर ही पूजा कशी केली जाते हे जाणून घेऊया. हरतालिका हे व्रत कुमारिका सवाशिनींच्या बरोबरच विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून त्या हे व्रत करतात. सवाष्ण्या स्त्रिया मिळालेला जोडीदार जन्मोजन्मी मिळावा व त्याला निरोगी व दीर्घायुष्य लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरतालिकेचा व्रत करतात. हरितालिकेचा व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्वाचं आहे. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरितालिका आहे आणि सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी अर्थात आपल्या बाप्पाचं आगमन. यावर्षी हरितालिका पूजेचा मुहूर्त सकाळी सहा दोन ते आठ तेहतीस असा आहे. वेळ दोन तास एकतीस मिनिटं. तृतीया तिथी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा एकवीस वाजता सुरू होणार आहे. तृतीया तिथी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन एक वाजता संपन्न होईल.